स्वच्छतेच्या माध्यमातून गावाची घाण साफ करणारे, तसेच कीर्तनाच्या माध्यमातून मानवी मन साफ करणारे, देव दगडात नाही तर माणसाच्या कर्मात आहे, माणसात आहे असे ठणकावून सांगणारे कर्मयोगी संत गाडगेबाबा यांची जयंती संत चोखानगरी मेहुणा राजा येथे एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी करण्यात आली. मी प्रवीण कुमार काकडे व माझ्यासोबत आहेत भीमरावजी चाटे, माजी सैनिक, व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राच्या माध्यमातून ही आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरी झालेली संत गाडगेबाबा यांची जयंती. कर्मयोगी संत गाडगेबाबा अर्थात डेबुजी महाराज यांच्या भूमिकेत शिंदे महाराजसोबत महादेव चाटे, गजानन वैद्य, रामेश्वर सोसे, नंदकिशोर आप्पा, तायरभाई, श्रीकांत कुलकर्णी, अनिल राजे, महिला पुरुष तसेच शालेय विद्यार्थी यांनी अंगण गल्ली गाव सफाई करून फोटोलाच फक्त हार न घालता पंढरपूरमध्ये संत चोखामेळा धर्मशाळा बांधणारे संत गाडगेबाबा यांची जयंती संत चोखामेळा जन्मभूमीत कृतीतून साजरी केली. गाडगेबाबा यांचा जन्म 23 फेब्रुवारी 1876ला झाला. शाळेत न गेलेल्या बाबांनी समाजात अज्ञान, अंधश्रद्धा, समाजातील अनिष्ट रूढी परंपरा, क्रूरप्रथा दूर करण्यासाठी कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन आयुष्यभर केले. शेवटी 20 डिसेंबर 1956ला अमरावती येथे संत गाडगेबाबा यांचा मृत्यू झाला. अशा या थोर समाजसुधारक संत गाडगेबाबांच्या नावाने अमरावती विद्यापीठ आहे. त्यांचे जीवनचरित्र सतत समाजाला प्रेरणा देणारे आहे. भीमराव चाटे, माजी सैनिक, देऊळगाव राजा तालुका प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र राज्य.
Happy birthday, happy birthday, and the stars burn. Happy birthday, happy birthday, and the stars.